साहेब नमस्कार.
नमस्कार.
अ, आपल्या वारुळवाडीमध्ये अ, भागेश्वर मंदिराच्या जवळपास राहणाऱ्या एका खोलीमध्ये एका परप्रांतीय मजुराचा मृतदेह आढळून आला. तर नक्की ते त्या बाबत लोकांमध्ये चर्चा आहे की त्याचा काय खून झालाय किंवा अ, नक्की काय प्रकार, काय सांगा?
हे अ, चार छत्तीसगडचे मजूर अ, नारायणगाव या ठिकाणी कामाला आले होते आणि अ, आदल्या रात्री ते कामाला आल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्यातला एक मजूर कामाला गेला आणि उरलेले तीन म तीन मजूर त्या ठिकाणी भागेश्वर मंदिराच्या इथं अ, वारुळे यांच्या घरी अ, ते थांबले होते वास्तव्यास. आणि अचानक त्यातला एक माणूस मयत असल्याचं लक्षात आलं आणि त्यातले दोन अ, त्याचे मित्र त्या ठिकाणी अ, मिळून आले नाहीत. त्यामुळं आम्हाला असं सांगण्यात आलं की बाबा त्यांनीच काहीतरी घातपात करून पळून गेले आहेत असाच आम्हाला सांगण्यात आलं. परंतु ज्यावेळेस आम्ही पूर्ण खात्री केली आणि डॉक्टरांना ज्यावेळेस आपण इन पोस्टमॉर्टमसाठी ज्यावेळेस आपण इन्क्वेस्ट पंचनामा करून डॉक्टरांसमोर ती बॉडी नेली त्यावेळेस असं लक्षात आलं की त्याचा तो गळफास घेतलेला आहे. मग आम्ही पूर्ण अ, जे आमच्याकडे तिथं हजर त्यांचा एक मित्र होता, त्यानंतर जे ठेकेदार होते त्यांच्याकडे चौकशी केली असता लक्षात आलं की बाबा त्यांनी गळफास घेतला होता आणि ह्यांनी स्वतः त्यांनी तो अ, गळ्याची दोरी वगैरे सोडवली होती. एकंदरीत मग तो बाबा पोस्टमॉर्टममध्ये देखील तो अ, गळफास घेऊनच मयत झाल्याचं अ, त्यामध्ये निष्पन्न झालेलं आहे.
पोलीस पण अ, त्या ठिकाणी पोहोचले त्यावेळेला तो गळफास घेतलेल्या अवस्थेत होता का? अ,
नाही, ऑलरेडी त्याला सोडवला होता ह्यांनी, अ, परंतु ज्यांनी सोडवलं ती माणसं त्या ठिकाणी नसल्यामुळं थोडंसं आपल्याला ती माहिती मिळाली नाही वेळेवर. त्यामुळं आपला असा समज झाला की बाबा त्याच्यामध्ये काय घातपाताची शक्यता आहे का.
नाही, ज्या लोकांनी त्याला हँगिंगच्या याच्यातून काढला ते घाबरून पळून गेले होते.
हा, म्हणजे त्यातला एक जण तिथं नव्हता आणि नंतर तो आल्यानंतर आपल्या त्यांनी सांगितलं की साहेब असं असं झालं होतं, परंतु मी थोडंसं घाबरलो होतो, मी लगेच बोललो नाही तुम्हाला. परंतु नंतर त्यांनी ती गोष्ट क्लिअर केली की साहेब यांनी आम्ही स्वतः सोडवलेला आहे.
ज्यांनी त्याला हँगिंगच्या याच्यातून उतरवलं त्यांनीच त्याला अ, म्हणजे अ, गळा दाबून मारला असं वगैरे तो प्रकार नसेल?
नाही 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 तसा काही विषय नाही. पोस्टमॉर्टममध्ये ते गळफास असल्याचं क्लिअर झालेलं
तर ज्या खोलीत तो आढळून आला त्या ती खोली त्यांनी भाड्याने घेतली होती का किंवा कसं?
आहे. अं, ते जे ठेकेदार आहेत त्या ठेकेदारांनी ती बऱ्याच दिवसापूर्वी ती खोली भाड्याने घेतली होती, परंतु ते त्याच्यामधले कस्टमर वेळच्या वेळी चेंज करत होते, म्हणून त्याबद्दल त्यांनी पोलीस स्टेशनला माहिती देणं अपेक्षित होतं. परंतु एक रात्र एक एक रात्रीपूर्वीच ते आल्यामुळे त्यांनी पोलीस स्टेशनला माहिती दिली नव्हती, त्यामुळं आपल्याला ती माहिती मिळू शकली नाही.
जर नारायणगाव पोलीस स्टेशन परिसरात अ, असे प्रकार जर या इतर ठिकाणी घडले आणि त्यांनी जर असा भाडेकरार दिला नसेल तर काय कारवाईला सामोरं जा- जा- जाऊ शकतो जावं लागेल?
अं, मी यापूर्वी देखील आपल्या अ, नारायणगावमधील सर्व पत्रकार बंधू यांच्या माध्यमातून मी नारायणगावमधील नागरिकांना आवाहन केलेलं आहे की अ, तुम्ही जे भाड्याने लोक ठेवताय त्यांचे तुम्ही कागदपत्र घेत नाहीये, त्यांचं कुठल्याही प्रकारचा डाटा ठेवत नाहीये, त्यांचा भाडे करार घेत नाही, पोलीस स्टेशनला त्याबाबत माहिती देत नाही. जर भविष्यात पुन्हा असं कोण बाहेरून आलं, बाहेर राज्यातून आलं, बाहेर बाहेरील जिल्ह्यातून आलं आणि त्यांनी जर अशा प्रकारची घटना करून गेले तर त्याला सर्वस्वी खोली मालक हे त्यांना त्यामध्ये जबाबदार धरलं जाईल. त्यांना कायदेशीर जो भाडेकरार आहे आपल्याला त्याची माहिती न दिल्याबद्दल आपण गुन्हा दाखल करणार त्यांच्यावर.
जो मृत्यू व्यक्ती होता, ज्या ठेकेदाराकडे थांबला होता, त्याच्यावर कारवाई केली आहे का? माहि- माहिती दिली नाही म्हणून?
अजून सध्या तरी आपण त्यांच्यावरती कारवाई केलेली नाही, कारण त्यांनी असं सांगितलं होतं की काल रात्रीच आले होते आणि आम्ही भाडेकरार करून घेणार होतो, त्यामुळे आपण त्यांच्यावर कारवाई केलेली नाही. परंतु त्यांनी जर आपल्याला खरोखर त्यांचे कागदपत्र घेतले तर अगर कसे त्यांनी जर कागदपत्र त्यांच्याकडनं घेतले असतील तर मग आपण त्यांना एक प्रकारचा आपण विचार करू, परंतु त्यांनी जर कागदपत्र घेतले नसतील तर आपण त्यांच्यावरती कारवाई करणार.
त्या त्यांनी गळफास घेतल्याचं काही कारण आलं समोर?
तो मेंटली डिस्टर्ब होता आणि व्यसनाच्या आहारी गेला होता असं एकंदरीत निष्पन्न झालेलं आहे.
ठीक.
Audio Jungle. Audio Jungle.